रसिक हो, सस्नेह नमस्कार. नांदेडहून मी प्राध्यापक अनघा जोशी. आपण सर्व मला जी साथ करत आहात ती साथ अशीच कायम राहो अशी आशा करते. Bhagwan Raitkar सरांचे मनापासून आभार. महाराष्ट्राचा कवी या स्पर्धेची ही दुसरी फेरी. या फेरीकरता मी माझी स्वरचित अप्रकाशित कविता मुलं आपणासमोर सादर करीत आहे. वर्ष वर्ष पुढे जात, बघता बघता वाढत घडत जातात मुलं. वर्ष वर्ष पुढे जात, बघता बघता वाढत घडत जातात मुलं. सुरवंटाची कशी छान फुलपाखरं बनत जातात हो मुलं. सुरवंटाची कशी छान फुलपाखरं बनत जातात हो मुलं. रडत हसत खेळत बागडत गमती जमती करत शिस्त पाळत हुशारही होतात, कमावती होतात, करती सवरती होतात ही मुलं. हुशारही होतात, कमावती होतात, करती सवरती होतात ही मुलं. सुरवंटाची कशी छान फुलपाखरं बनत जातात हो मुलं. होत होत इतकी मोठी होतात, नावरूपास येतात, दूर जातात, स्वतःच्याच विश्वात रमू लागतात. आपलं जग व्यापलेली ही मुलं स्वतःच्याच विश्वात रमू लागतात. आपलं जग व्यापलेली ही मुलं सुरवंटाची कशी छान फुलपाखरं बनत जातात हो मुलं. मुलांनो, तुम्ही मात्र उत्तरोत्तर प्रगती साधत आयुष्य जगा सुखात. मुलांनो, तुम्ही मात्र उत्तरोत्तर प्रगती साधत आयुष्य जगा सुखात. आई वडिलांना लहानुशी छानुशीच तर वाटत असतात आपली मुलं. सुरवंटाची कशी छान फुलपाखरं बनत जातात हो मुलं. आपणास घडविणाऱ्या आईवडिलांचं काळीज किती थोर असतं. आपणास घडविणाऱ्या आईवडिलांचं काळीज किती थोर असतं असंही पटवून देतात आपल्या मुलांनाही जेव्हा होतात त्यांची मुलं. असं पटवून देतात आपल्या मुलांनाही जेव्हा होतात त्यांची मुलं. सुरवंटाची कशी छान फुलपाखरं बनत जातात नाही का हो ही मुलं. धन्यवाद.